नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलमध्ये श्रद्धा भक्ती आणि देवाची माहिती. आजचा व्हिडिओ हा खास वटसावित्री पौर्णिमा पूजेचे महत्त्व, पूजा विधी, पूजेचे शुभ मुहूर्त, त्यासोबतच सत्यवान आणि सावित्रीची कथा याबद्दल आहे. संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. वटसावित्री पूजा ही स्त्रिया आपल्या पतीच्या सुखासाठी त्यासोबतच दीर्घ आयुष्यासाठी करतात. यामध्ये व्रत, उपवास आणि भक्तीचा संगम असतो. आपल्या कुटुंबात एकोप्याचे आणि प्रेमाचे वातावरण ठेवण्यासाठी हे व्रत प्रेरणादायक आहे. वटवृक्ष म्हणजेच धैर्याचे, चिरंजीवीचे प्रतीक आहे. खूप प्राचीन काळची ही गोष्ट आहे. मध्य देशाचा एक राजा होता ज्याचे नाव अश्वदप होते. तो आपल्या धर्मशीलतेसाठी प्रसिद्ध होता. त्याच्या राणीचे नाव होते मालवती. त्याच्या आयुष्यात एकच दुःख होतं, जे की त्याला संतान नव्हतं, मूल नव्हतं. अनेक वर्षांनी राणींनी देवाची प्रार्थना केली, परमेश्वराची प्रार्थना केली, यज्ञ केलं. त्यानंतर त्यांना अशी एक कन्या प्राप्त झाली. ती अत्यंत तेजस्वी आणि सुनंद होती. तिचे नाव त्यांनी सावित्री ठेवले. सावित्री मोठी झाली. ती रूपवान होती, बुद्धिमान होती, त्यासोबतच ती धर्मपारायण देखील होती. तिच्या सौंदर्यामुळे राजघराण्यातील कोणीही लग्न करण्यास धजावत नव्हते. त्यामुळे राजा अश्वतपने तिला स्वतःसाठी वर शोधण्याची परवानगी दिली होती. सावित्री एक दिवशी भ्रमण करत होती. ती शाल्व देशात गेली. तिला तेव्हा तिथे एक सुंदर तरुण दिसला. त्याचं नाव होतं सत्यवान. तो एक वनवासी राजकुमार होता, परंतु त्याच्या डोळ्यांमध्ये करुणा, चेहऱ्यावर तेज आणि मनात प्रचंड शौर्य होते. त्याचे वडील द्युमसेन हे अंध होते. ते त्यांचे राज्य गमावून वनात राहत होते. सावित्रीने मनाने सत्यवानाला आपले पती म्हणून स्वीकारले होते. जेव्हा ती परत आली तेव्हा नारद मुनी तिला भेटले आणि म्हणाले, तू सत्यवानाला पती म्हणून स्वीकारलेस, परंतु मी तुला सांगतो की सत्यवान याचा मृत्यू एक वर्षातच होणार आहे. हे ऐकून सावित्रीचे वडील अश्वपत व्याकुळ झाले, परंतु सावित्रीने ठामपणे सांगितले, मी एकदाच वर निवडला आहे. माझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षण मी सत्यवानसोबतच घालवणार आहे. त्यानंतर त्यांचा विवाह झाला. ती तिच्या सासरच्यांसोबत वनात राहू लागली. सावित्रीने मनात पतीच्या मृत्यूचे विचार ठेवून उपवास, ध्यान, जप, सेवा यात आपले जीवन वाहून नेले. जेव्हा सत्यवानाचा मृत्यू जवळ आला होता त्याआधीच तिने 3 दिवस उपवास केला, झोपही घेतली नाही आणि ती शुद्ध आचरणात देखील होती. शेवटी तो दिवस आला, त्याच्या मृत्यूचा दिवस. त्या दिवशी सत्यवान जंगलात लाकूड गोळा करण्यासाठी गेला होता. त्यासोबत सावित्रीही त्यांच्यासोबत होती. अचानक सत्यवानाचे डोके दुखू लागले आणि ते सावित्रीच्या मांडीवर डोके टेकून झोपला. तेव्हा तिथे यमराज आले, जे की मृत्यूचे देव आहेत हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. त्यांनी सत्यवानाचे प्राण घेतले आणि चालू लागले.
सावित्री त्यांच्या मागे चालू लागली. यमराजांनी तिला थांबवले, पण ती म्हणाली, जिथे माझ्या पतीचे प्राण आहेत तिथेच माझे प्राण आहेत, माझ्या पतीमध्येच माझे प्राण आहेत, तुम्ही मला थांबवू नका, मलाही सोबत येऊ द्या. यमराज तिच्या भक्तीने प्रभावित झाले आणि तिला काही वर मागण्यास सांगितले. सावित्री ही चतुर होती. तिने 3 वर मागितले. पहिले वर तिच्या सासऱ्यांचे दृष्टी परत यावी आणि दुसरे वर हे त्यांना त्यांचे राज्य परत मिळावे. त्यासोबतच तिने तिसरे वर अतिशय चतुराईने मागितले की मला एका मुलाची प्राप्ती व्हावी. हे ऐकून यमदेवांनी तिला तथास्तु म्हटले आणि त्यांना आता वाटले की आता मी सुटलो, मी सत्यवानाला घेऊन जाऊ शकतो. परंतु त्यांच्या अचानक लक्षात आलं की तिसरा वर तर हिने पुत्रप्राप्तीचा मागितला आहे, म्हणजेच जर हिचा पती जिवंत नसेल तर हिला मुलगा कसा होणार. त्यामुळे त्यांनी वचनामुळे तिच्या पतीचे प्राण तिला परत दिले. सावित्रीने ही सर्व घटना वटवृक्षाच्या साक्षीने पार पाडली होती, म्हणून आजही स्त्रिया वटवृक्षाची पूजा करतात. सत्यवान सावित्रीच्या दृढ दाम्पत्य संबंधाची त्या कामना करतात. ही कथा आपल्याला काय शिकवते की एक पतिव्रता नारीची श्रद्धा, प्रेम, बुद्धिमत्ता आणि संयम किती महान असतो. तर यावर्षी वटसावित्रीची पूजा ही भिन्न तारखांमध्ये साजरी केली जाते. यामध्ये उत्तर भारतात ही अमावस्येला साजरी करतात, तर महाराष्ट्र, गुजरात, दक्षिण भारतामध्ये पौर्णिमेला साजरी करतात. त्यासोबतच मंगळवार 10 जून 2025 रोजी आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये वटसावित्री पूजा साजरी केली जाणार आहे. पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी 12 वाजल्यापासून दुपारी 1 वाजेपर्यंत आहे. दिवसभरामध्ये आपण कधीही पूजा केली तरीही चालते. आपण पाहूया की आता पूजेसाठी कुठले साहित्य लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक वटवृक्ष आपल्याला लागणार आहे. त्यासोबतच पाणी आणि अक्षदा जे की आपण अर्पण करण्यासाठी वापरतो. हळद, कुंकू आणि सिंदूर हे पूजेसाठी लागणार आहे. त्यासोबत फुले आणि माळा जे की आपण वटवृक्षाला अर्पण करतो. त्यासोबतच मिठाई किंवा फळे, सुगंधी धूप नैवेद्य म्हणून, त्यासोबत नैवेद्यासाठी आणखी 7 वड्या ज्या असतात त्या बनवाव्या लागतात. त्यासोबत 16 गाठी असलेला दोरा जो वडाच्या झाडाभोवती आपल्याला गुंडाळण्यासाठी लागतो. एक नारळ हे एक प्रतीक आहे. त्यासोबत पान, सुपारी, अगरबत्ती, कापूर हा एक पूजेचाच भाग आहे. लहान सत्यवान आणि सावित्रीची मूर्ती, त्यासोबत साडीतील कपडा किंवा एखादे वस्त्र जे पूजेसाठी वापरतात आणि बसण्यासाठी आसन. तर सगळ्यात पहिलं लवकर उठून स्नान करून शुद्ध साडी नेसावी. साडी ही शक्यतो पांढरी, पिवळी किंवा नवीन हे हिरवी साडीच नेसावी. हिला शुभ मानले जाते. या 3 रंगाच्या साड्या शुभ म्हणून मानल्या जातात, परंतु निळा आणि काळ्या रंगाची साडी नेसणे हे अतिशय अशुभ मानले जाते. त्यासोबतच आपली जी सौभाग्याची चिन्हे आहेत म्हणजेच कुंकू, बांगड्या, मंगळसूत्र, पायातील तोडे इत्यादी आपण लावावीत.
प्रत्यक्ष वटवृक्षाचे झाड जर आपल्याकडे उपलब्ध नसेल तर आपण फांदी घेऊन देखील त्याची पूजा करतो, किंवा झाड नसेल किंवा दोन्ही शक्य होत नसेल तर फोटो ठेवून देखील पूजा केली तरीही चालते. सर्वात प्रथम आपण आपले विघ्नहर्ता म्हणजेच गणपती यांची आपण व्रत आणि पूजा करावी. त्यासोबतच नंतर आपण आपल्या वटवृक्षाच्या पूजेला सुरुवात करावी. झाडाला जल अर्पण करावे. त्यानंतर त्यावर हळदी, कुंकू, फुले, माळ अर्पण करायची. त्यासोबतच नारळ, सुपारी देखील अर्पण करा आणि 16 गाठी असलेला दोरा वडाच्या झाडाभोवती 7 किंवा 16 फेऱ्या घालाव्यात. प्रत्येक फेरीसह सौभाग्याची आणि पतीच्या आयुष्याची प्रार्थना करा. सावित्री सत्यवानांची मूर्ती आणि किंवा चित्राला ते अर्पण करावे. त्यासोबतच फुले, नैवेद्य, अक्षदा देखील अर्पण करावा. हे झाल्याच्या नंतर आपण सत्यवान आणि सावित्रीची कथा ऐकावी किंवा वाचावी. सर्व स्त्रियांनी कथा ऐकल्यानंतर सावित्री मातेचा विजय असो असे देखील म्हणावे. त्यासोबतच देवाची आरती, सावित्रीची आरती म्हणावी आणि आपल्या पतीसाठी आरोग्य, सुख आणि दीर्घायुष्य यासाठी प्रार्थना करावी. फळ, नैवेद्य, प्रसाद घेऊन व्रत संपावे. काही जणी उपवास करतात तर काही फळाहार करतात. शेवटी आपल्या पतीचे आशीर्वाद घ्यावे. ज्या महिलांचे पती जीवत नसेल